नमस्कार मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवर खूप असे व्हिडिओ बघितला असाल की India versus Pakistan, Pakistan versus India, परंतु पाकिस्तानची तुलना ही इंडियासोबत करण्याची काहीच गरज नाही, कारण आपला एकटा महाराष्ट्रच पूर्ण पाकिस्तानवर भारी आहे. ते कसं ते आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊ. कोणताही देश विकसित होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कारण असते ते म्हणजे त्या देशाची अर्थव्यवस्था. म्हणजे सर्वात पहिल्यांदा आपण अर्थव्यवस्थेविषयी जाणून घेऊ. पाकिस्तानची जी डी पी जवळजवळ तीनशे बिलियन डॉलर इतकी आहे, तर पर कॅपिटा इन्कम ही सरासरी सतराशे डॉलर आहे. आणि महाराष्ट्राची जी डी पी ही तीनशे नव्वद बिलियन डॉलर इतकी आहे, तर पर कॅपिटा इन्कम ही सरासरी सव्वीसशे बी डॉलर इतकी आहे. जी डी पी ग्रोथ रेटविषयी बोलायचं झालं तर पाकिस्तानची G D P growth rate ही तीन पॉईंट तीन टक्के आहे आणि महाराष्ट्राची G D P growth rate ही बारा टक्के आहे. म्हणजे महाराष्ट्राचा G D P growth rate हा पाकिस्तानपेक्षा खूप जास्त आहे. साक्षरतेविषयी बोलायचं झालं तर म्हणजे किती लोकांना लिहिता वाचता येतं. पाकिस्तानमध्ये पासष्ट टक्के लोक साक्षर आहेत आणि महाराष्ट्रात ब्याऐंशी टक्के लोक साक्षर आहेत. टेक्नॉलॉजीवर बोलायचं झालं तर पूर्ण पाकिस्तानचं सॉफ्टवेअर एक्सपोर्ट हे फाईव्ह बिलियन डॉलर इतकं आहे आणि एकट्या महाराष्ट्राचं सॉफ्टवेअर एक्सपोर्ट हे बारा बिलियन डॉलर आहे. टुरिझमविषयी बोलायचं झालं तर पाकिस्तानमध्ये दोन हजार सतराच्या डेटानुसार one point seven five million international पर्यटक आले होते आणि महाराष्ट्रामध्ये one point zero eight million international पर्यटक आले होते.
Five point zero eight million.
आतंकवादामुळेही पाकिस्तानमध्ये खूप कमी टुरिस्ट येतात. या हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच व्हिडिओ आणखीन बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, आपल्या मराठी चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.